नमस्कार मित्रांनो, इथं हे ना सुंदर कोकिळा गात होत्या. एकदम सुंदर वाटलं, खूप प्रसन्न वाटलं मनाला की आपल्याला जे काय आपले रिलेटिव्ह किंवा कुठला व्यक्ती, मनुष्य प्राणी जेवढा प्रेम देत नाही मित्रांनो, तेवढं प्रेम आपल्याला पशुपक्षी हा निसर्ग देत असतो. त्यामुळं आपण नेहमी निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहावं. आज तुमच्या कृपा आशीर्वादानं मित्रांनो, आज समजा कोकिळा कुठं त्या झाडावरती सुद्धा गात असेल ना मित्रांनो, तरी मी एवढ्या लांबूनसुद्धा कॅमेऱ्यामध्ये मी त्याचा एकदम सुंदर ब्युटिफुल आवाजसुद्धा कॅचअप करू शकतो किंवा ते ब्युटिफुल कोकिळासुद्धा दाखवू शकतो. असेसुद्धा कॅमेरे मित्रांनो आहेत. पण ते मी माझ्या पैशातून ते खरेदी करत बसलो तर मित्रांनो ते फार रॉंग होईल. आपणाला ह्या जे आपण ज्या कामातून जे कष्ट करतोय, मेहनत करतोय, त्या कामातूनच दोन रुपये आपल्याला भेटायला हवेत आणि त्याच्यातूनच त्या कामातूनच त्या कामासाठी पैसा वापरला जा गेला पाहिजे मित्रांनो. मी माझं स्वतःचं बाहेरचं काम करणार, कष्ट करणार आणि यूट्यूबचं मी त्या गोष्टी करून देणार, तर हे आपल्याला जमणं कठीण आहे मित्रांनो. यूट्यूबमधनं जर दोन रुपये मिळत असतील तर आपण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करू शकतो, खरंच करू शकतो. पण यूट्यूबमधनं दोन रुपये मिळत नाही तर आपण स्वतःचे लगेच ताबडतोब पैसे टाकायचे, या सगळ्या गोष्टी मी ठेचा खाल्लेल्या आहेत आयुष्यामध्ये. आता त्या ठेचा मला खायच्या नाहीत, बिलकुल नाही खाणार. अवश्य मी कधीही ठेचा खाणार नाही आहे, कारण मी खूप सावध झालो आहे, मला कळून चुकलं. हां ठीक आहे, मी माझा वेळ, किमती वेळसुद्धा ह्या यूट्यूबला देत असतो आणि देतोयसुद्धा. त्याच्यातून माझं दोन मिनिट दोन रुपयाचंसुद्धा बेनिफिट होत नाही मित्रांनो, तरी देखील मी माझा वेळ यूट्यूबला देतो आहे. का आज ना उद्या भले लोकांना माझी दया येईल, यूट्यूबला माझी दया येईल किंवा माझा लोक विचार करतील, माझ्या व्हिडिओचा विचार आज ना उद्या भविष्यात करतील. म्हणून आज दहा महिने मी दहा महिने नाही अकरा महिने व्हायला आले, म्हणजे दहा म्हणजे हा मार्च चालला आहे ना, म्हणजे विचार करा तुम्ही, नाही अजून मार्च म्हणजे एका दिवसातसुद्धा चॅनल आहे ना मॉनिटाईज पण होतो मित्रांनो. तुमचा सर्वांचा कृपा आशीर्वाद असेल तर एका दिवसात तुम्ही ह्या गोष्टी फायनल पण करून टाकाल. पण मला खरंच मित्रांनो, मला खरोखर एक प्रामाणिक एक कॅमेरा घ्यायचा आहे आणि तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ पोचवायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला ती ब बघण्याची इच्छाच होईल की आपण ह्या ह्या माणसाचा व्हिडिओ आपण बघावा. कारण एवढे एक्सपर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे अक्षरशः. पण चॅनल मॉनिटाईज नाही, त्याच्यातून दोन रुपये आपल्याला भेटत नाही, आपण आपला किमती वेळ आपण वाया घालवत असतो. हे तुम्हाला तरी योग्य वाटतंय का सांगा मला. आता इथं कोकिळेचा आवाज एकदम सुंदर येत होता, पण आता काय माहिती ती उडून गेली वाटतं. मगाशी मी एक व्हिडिओ चालू केला होता, पण ते काय होतं माहिती का, माझा मोबाईल पण एवढा काय भारीतला नाही आहे. मग त्याच्यामुळं त्या आपलं जे काय ॲप असतं ना, त्या ॲपमधला जो कॅमेरा असतो ना, त्या कॅमेऱ्यातनं मी हे शूटिंग करत होतो, पण त्याच्या आईला ते माझं कॅमेरा चालूच झाला नाही. त्यावेळेला कोकिळा गात होत्या, सुंदर गात होती. मग त्यावेळेला आवाज ऐकायला तुम्हाला मिळाला असता आणि तुम्ही ऐकलायसुद्धा मित्रांनो. माझ्यासारखे असे किती अनेक यूट्यूबर आहेत किती किंवा कॅमेरावाले आहेत, ते सेम टू सेम कोकिळ्याचा आवाज तुमच्यापर्यंत पोचवतात आणि तुम्ही तो ऐकला देखील. माझ्या जर नशिबात असेल तर कोकिळा अजून एकदा गाईल, जरूर गाईल. मला आता आवाज आला पुन्हा, म्हणजे हाय कोकिळा इथंच आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, कसं असतं माहिती आहे का, आपण आपल्याला वाटतं की आपली पण लाईफ कुठेतरी सुधारावी. मी पण मित्रांनो खूप माझा गाडीचा धंदा, मला पण तो काय होतं माहिती आहे का, एकतर गव्हर्मेंट पण आपलं असं इतकं हुशार आहे की कोणाला संघर्ष करूनच देत नाही, प्रत्येकाला नोकऱ्या देत आहे, जॉब देत आहे. मग आमच्यासारख्यांनासुद्धा जॉब दिला की त्यांनी, गव्हर्मेंटनं, आपल्या भारत सरकारनं आम्हाला रिक्षा दिली, परमिट दिलं आणि आमच्याबरोबर जे बेरोजगार झाले त्यांना पण रिक्षा आणि परमिट दिलं. मग त्याच्यामुळं आमचा रोजगार जोरात चालला आहे आता, प्रचंड जोरात रोजगार चाललेला आहे आमचा. तुम्हीच विचार करा मित्रांनो, नोकऱ्या जर नसतील तर माणसं रिक्षा काढतायत आणि रिक्षा काढल्या की जे पहिला जुना रिक्षावाला आहे त्याच्यावरती होत होतोय अन्याय, ते कुठून काय गोष्टी करणार. जिथं अर्धी भाकरी मिळत होती तिथं कोरभर मिळायला लागली, चतकोर मिळणार, तुकडा मिळणार का? ते विभाजन होतं ना मित्रांनो. जशी लोकसंख्या वाढते तशा रोजगारसुद्धा वाढले पाहिजेत. नाही तर लोकसंख्येवरती आहे ना तुम्ही बंधन आणा ना, कशाला लोकसंख्या जास्त वाढवता? आपली लोकसंख्या कमी प्रमाणात करा, कशाला ती लोकसंख्या पाहिजे जास्त? रोजगार नाही तिथं, रस्ते नाही धड नाही, इथं जाताना गाडी कुठं घेऊन जायचं म्हणलं तर तिथं खड्ड्यानं भरलेलं खाच खळग्यातनं सगळे रस्ते, कशाला पाहिजे त्या झंझटी सगळ्या? अरे तुम्ही भारत सरकारनं ह्या गोष्टीचा विचार प्रामाणिकपणे करायला पाहिजे ना. त्यांनी विचार करायला पाहिजे की बाबा आपण लोकसंख्येला नियंत्रित आणायला पाहिजे. मित्रांनो, चीनपेक्षा आता आपल्या भारताची लोकसंख्या दुपटीनं वाढायची वेळ आलेली आहे. आपण ह्या लोकसंख्येच्या लोकसंख्येचं जे सर्वे झाला ना, त्याच्यात आपल्या भारताची लोकसंख्या एक नंबरला येऊन पोचली मित्रांनो. मग आपण चीनला मागं टाकलं ह्या लोकसंख्येमध्ये, म्हणजे आपण उत्पत्ती किती वाढवतोय. मग कशाला ह्या सगळ्या गोष्टी करता भावांनो, करू नका ना. आपल्या मराठी समाजालाच फक्त कळावं अशातल्या गोष्टी नाहीत मित्रांनो. आपला मराठा बांधव खूप हुशार आहे. एक तिथं दोन संपत्ती आपले एक तिथं दोन अपत्यच करतंय, पण ते कसं होतं माहिती आहे का, मग त्यांचे आणि आपण आप त्यांना जर जन्म दिला तर त्यांच्यासाठी आपल्याला करणं काळाची गरज असते का नाही? त्यांनासुद्धा जर त्यांचं भवितव्य आपल्याला जर घडवायचं असेल तर आपल्याला मेहनत करावी लागते. आपण ते दोनच अपत्य निर्माण के आपले दोनच अपत्य असतील तर आपल्याला एवढं कष्ट करण्याची आवश्यकता एवढं भासणार नाही आहे. आणि जसं सिच्युएशन आहे वरचं तशा पद्धतीने वागलं पाहिजे ना मित्रांनो. नाही तर एक तर जागेंची कमतरता भासायला लागली, म्हणून मग मी एवढे यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकत असतो की बाबा ठीक आहे, तुम्ही मुंबईमध्ये एवढ्या दाट वस्तीमध्ये राहता, कुठेतरी या ना बाबा, इथं पनवेलला या, सुखासमाधान राहा, तुमच्या फॅमिलीला सुखी ठेवा. म्हणून मी एवढे व्हिडिओ येड्यासारखं तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तुम्ही लोकं काही व्हॅल्यूज देत नाही त्याला. नका देऊ, तुमची इच्छा. ज्याला जर चांगलं वाटतंय ना त्या गर्दीमध्येच घुटमळत त्याला मरायचं असेल तर मर बाबा तिकडं, मला काय घेणं देणं तुझं. तुला जर वाटतंय ना बाबा इकडं यावं, चांगल्या स एरियामध्ये राहायला यावं, तुझ्या गाडीचं पण बाबा विषय असतो, तो गाडी लावायला जागा नसते, एवढी प्रचंड लोकसंख्या तिथं वाढली, तिथं गाड्यांचे प्रॉब्लेम होत आहेत. गाड्या आपण इथं हौसेनं घेतो घरांसा घरवाल्यांसाठी आणि ती गाडी लावायचे प्रॉब्लेम होऊन बसतात, जागा पार्किंगला नसतात, मग त्यावेळेला काय करायचं? मग मित्रांनो मी तुम्हाला असं नाही म्हणणार की तुम्ही मुंबई सोडून इथं या, आणि आलात तर इथं मुंबई पण जाम होणार आहे, नवी मुंबई जशी मुंबई जाम हो झाली तशी नवी मुंबई पण जाम होणार आहे. पण नवी मुंबई जाम व्हायच्या अगोदर तुम्ही सावध व्हा, शहाणं व्हा. मी आता यूट्यूबला माझे तुम्ही माझे कस्ट माझे ऑडियन्स आहात, मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ का पोचवतो त्याच्या कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहता म्हणून मी तुमचं हित पाहतो की बाबा ठीक आहे, तुम्ही तरी शहाणं बना, वेळ अजून वाया घालवू नका. तुम्ही म्हणाल नाही तुझा लय स्वार्थ असेल त्याच्यात. अरे बाबांनो, माझा काय स्वार्थ आहे त्याच्यात, काय स्वार्थ आहे? माझी एवढीच इच्छा आहे की माझा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज व्हावा, माझे व्हिडिओ तुम्ही लोकांनी पाहावे आणि तुम्ही लोकं पाहताय म्हणून माझं you YouTube channel monetise होईल, म्हणून मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतो की बाबा ठीक आहे, कुठल्या तरी मी चांगल्या जर गोष्टी केल्या तरच तुम्ही माझा व्हिडिओ पाहणार आहात. मी जर चांगल्या गोष्टी नाही केल्या तर तुम्ही माझा काय व्हिडिओ पाहणार? पाहू शकत नाही ना. म्हणा जाऊ दे, जे फालतू व्हिडिओ असतात त्याच्यातून काय घेण्यासारख्या गोष्टी आहेत. म्हणून मित्रांनो तुम्हाला एकच सांगतो की बाबा शहाणं बना. जे काय मी व्हिडिओ टाकलेत त्या नंबरला, जे काय मी तुम्हाला व्हिडिओला नंबर दिलेत, माझ्या मुलीचाच नंबर आहे मित्रांनो तो. माझं नाव रघुवीर निकम आहे मित्रांनो, तुमचा गैरसमज तो होईल ते होऊन देऊ नका. माझ्या मुलीचं नाव प्रज्ञा निकम आहे. हां, माझ्याकडून मला तुम्ही दोन शब्दाच्या शिव्या, मी आता किती यूट्यूबला व्हिडिओ बघतो, अरे बाप रे, इतकी लोकं त्या वाईट वाईट कमेंट करतात ना, मला माहिती आहे त्याविषयी, त्या गोष्टी पण मी बघितल्यात, किती वाईट लोकं कमेंट करतात, पण तरी पण यूट्यूब जे काही प्रामाणिक जो काम करतो ना तो घाबरतच नाही, काम करतच राहतो, करत राहतो. आणि तुम्हाला मित्रांनो असं वाटत असेल की ठीक आहे बाबा, मला पण वाईट तुम्ही जिथं माझं चुकत असेल ना तिथे तुम्हाला मी कितीतरी वेळा सांगितलं आहे की ठीक आहे, माझं जिथं चुकतंय ना तिथं तुम्ही मला अवश्य सांगा की बाबा तिथं इथं तुझं चुकतंय, ह्या चुकांमध्ये सुधारणा कर. आता तुम्हीच माझे शेवटी शिक्षकच आहात.
तुम्ही शिक्षक आणि मी पाल्य, अशी कामं मला करावीच लागतील, कारण तुम्हीच माझं दैवत आहात. तुम्ही माझे यूट्यूबचे व्हिडिओ पाहाल तरच कुठंतरी मी पण पुढं जाऊ शकतो, माझा चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. आता दोन महिन्यात मी हे टार्गेट पूर्ण कंप्लीट करण्याचा विचार केला आहे. आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि दुवेनं माझा चॅनलसुद्धा मॉनिटाईज व्हावा अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे मित्रांनो. त्याच्यामुळं कृपा करून तुम्ही सर्वांनी माझ्या व्हिडिओला चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स द्या, व्हिडिओ वाढेल मित्रांनो. मी आता हा हेही सांगणं गरजेचं आहे, हा जो मी व्हिडिओ बनवतो आहे मित्रांनो तो आपल्या पेडगाव आहे ना, ओल्ड पनवेलचं पळस्पे फाट्याचं पेडगाव आहे, त्या पेडगावचं हे ग्राउंड आहे मित्रांनो. आणि ह्या ग्राउंडमधून तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ पोहोचवला. आता मी इथं व्हिडिओ पण काढण्याचं एकच कारण एकमेव होतं की इथं मला कोकिळ्याचा सुंदर एकदम ब्युटिफुल एकदम नाईस छान मला कोकिळा गाताना आवाज आला होता, म्हणून मी इतक्या पोचलो होतो. पण ते ज्या वेळेला मी व्हिडिओ चालू केला त्यावेळेला मला असं वाटतं, त्यावेळेला माझा त्या व्हिडिओमध्ये त्या कोकिळेचा आवाज आला होता, पण ते सालं मी माझ्याकडून ते चॅनल चालूच नव्हता झाला, म्हणजे व्हिडिओ चालूच झाला नाही. म्हणजे जे काही शूटिंग करतो ना ते मी जे बटन दाबायचं ना ते दुसऱ्या ॲप घेतल्यामुळे ते बटन दाबलं गेलं ना, त्याच्यामुळे तो व्हिडिओ झालाच नाही ॲक्सेप्ट. क्षमा असावी मित्रांनो. एक ना एक दिवस ठीक आहे, तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या कृपेनं, तुझ्या तुमच्या मायेच्या प्रेमा प्रेमानं की तेही माझं स्वप्न साकार होईल. मी स्वतः गेलो होतो आपल्या ऑरेंज मॉलला, ते कॅमेरासुद्धा बघून आलो मित्रांनो. माझ्या आयुष्यामध्ये तीही स्वप्न तुमच्या आशीर्वादानं साकार होतील आणि तुमच्यापर्यंत चांगले चांगल्याच गोष्टी अवश्य पोहोचतील आणि पोहोचाव्या हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे मित्रांनो. तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं एका गरिबाला पुढं आणण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद मित्रांनो. माझ्या व्हिडिओचा तुम्ही सर्वांनी अवश्य विचार करावा हीच प्रामाणिक तुमच्या सर्वांपर्यंत माझी इच्छा मित्रांनो.